मित्रांनो, वाड्यावाल्याचे बैल दिसत आहे. चला सुरुवात करू इथूनच. हो, कुठलं गाव? निमडाळ. बरं, हे जोडे बघा, गावरान जोडे, निमडाळ जोडी एक नंबर. काय किंमत?
किंमत काय 85.
85. काय लागली बाजारात मागणी? कशी मागताय? किती? 66 प्रमाणे मागताय, पण 70 पर्यंत देऊन द्यायची. 4,000चा फरक राहिलाय तुमचा. 85 सांगायची, 70 पर्यंत द्यायची आहे. 66 पर्यंत आलेले आहेत. सगळी कामाची बोली राहील का?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. किती जोड्या तुमच्या आज?
आज आमच्या 5-6 जोड्या.
ही पण तुमचीच होती का?
आपली
आपली होती का विशाल भाऊ? बरं. हा विशाल भाऊ, दिली का? बाकी का? 2 मिनिटं विशाल भाऊ. मग भाऊ मोबाईल नंबर सांग, मोबाईल नंबर सांगा.
76 20 18 18 39
76 20 18 39 64. तुमचं नाव?
बाबूराव केसकर.
बरं, निमडाळ. या कोणाचे?
पंढरी केसकर.
बरं. मित्रांनो, ही पण यांची आहे, गावरान खिल्लार. गावरान खिल्लार बघा, ही पण त्यांची आहे. शेतकरी आहे, वाड्यावाले. हो, काय किंमत सांगताय? काय किंमत?
मालक नाही इथं, मालक बाहेर गेलाय.
कोण आहे मालक? बरं, तुमची आहे काय? काय किंमत आहे?
बाहेर गेलाय मालक.
हा मालक आहे. काय किंमत आहे?
1,10,000.
1,10,000. दाताला पूर्ण?
हा, पुरं काहीच टेन्शन नाही.
कामाला पूर्ण आहे का एकदम?
कोणत्या कोणत्याही कामात टाका ना.
बरं, काय किंमत सांगता याची? काय किंमत काय?
1,10,000.
1,10,000. काय लागली बाजारात मागणी?
अजून चालू मागील नाही अजून.
कुठपर्यंत मागितलं काही? एका
70-80 पर्यंत मागताय.
70-80 पर्यंत मागताय. मित्रांनो, जोड चांगली जोड आहे. 70-80 पर्यंत मागताय, 1,10,000 सांगताय. असं तुमची नजर कुठं चालते तसं तुम्ही मागू शकतात.
महाराष्ट्रात दिसीन तू आता मोबाईलला
हे बघा, मोबाईल नंबर सांगा.
मागेले धर
86 37
86 37
72
72
27
27 59.
59.
तुमचं नाव?
हिरामन शंकर केसकर,
श्रीरामन शंकर केसकर. गाव
निमडाळ.
निमडाळ. कसे मागताय भाऊ गणेश भाऊ? 70 तुम्ही मागताय. मित्रांनो बघा, चालेल, पुढे चालतंय होतं त्यांचं. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज मी तुम्हाला 17 जून 2025 रोजीचा धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळे हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला गावरान, माळवी, खिल्लार अशा अनेक जातीचे बैल तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. बाजार वगैरे कसं काय भरलेला आहे, एक नंबर भरलेला आहे. तुम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या बैल जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, तुम्ही बघू शकता बाजार कसा भरलेला आहे. आजचा बाजारला जबरदस्त भरलेला आहे, खतरनाक बाजार भरलेला आहे, तुम्ही बघू शकतात. कारण की मागचा बाजार हा बंद होता आणि मागचा बाजार चालू होता, पण त्याच्या अगोदरचे जे बाजार ते बंद होते ना, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना माहित नव्हते बाजार चालू झाले असं. आता सगळ्यांना माहीत झाले की बाजार चालू झाले आणि जबरदस्त बाजार भरलेला. अजून दोन बाजार हे चांगले भरणार आहेत, त्याच्यानंतर बाजार हे थंड होतील. हे बघा केवढी गर्दी, जबरदस्त गर्दी आहे. घेणारे पण चांगले, देणारे पण चांगले. जास्तीत जास्त तुम्हाला शेतकरी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. कसं काय बाजार भरला आजचा? भारी भारी भरला बाजार, एक नंबर बाजार भरलेला आजचा मित्रांनो. फुल जोरात बाजार आहे. हो दादा नमस्कार. तुम्ही कुठून आले?
कुंडाने कुंडाने
कुंडाने. बरं, काय घ्यायला आले का बघायला आले?
विकायला आलोय.
विकला का माल? मग भरपूर माल आहे.
भरपूर माल, भरपूर आहे.
<laughs> फुल आहे.
आज
नाही, ते मागचे काही बाजार बंद होते ना, त्याच्यामुळे.
बाजार बंद आहे, त्याच्यामुळे संपूर्ण
हा, शेतकऱ्यांचे बैल भरपूर आले. पण विशाल भोकड जायचंय. विशाल भोची काय बाई? 2 मिनिटं फक्त ती गावरान खिल्लार दाखवू थोडी. हां विशाल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती जोडी आपल्या विशाल?
8 बैल होते, 3 विकले, 5 राहिले.
हां बरं, एकदम शेतकऱ्याची कामाची जोडी. हा, अशी अशी आलेली दिसत आहे.
हा, शेतकऱ्याची जोडी आत्ताच आणले ते.
हा ना, शिंग बनवले नाही, काही बनवलं नाही.
हा,
बरं, काय किंमत म्हणली याची?
यांचे 1.15 सांगतो, 1 लाख लाख रुपये आले द्यायचे.
1.15 सांगताय, लाख रुपयाला द्यायचे.
सर्व गॅरंटी उधार देऊ,
मित्रांनो, अशी जोड बाजारात पुन्हा पुन्हा नाही. जोड बघा, अजून साफ काहीच सुतीला हे केलं नाही, धुतलं नाही, सुटलं नाही. आता कशी 5-10 हजार परत वाढतात त्याचे. जर चांगलं शिंगार वगैरे केलं मध्ये गाडी घुसते आता ही. ठीक आहे, चला इकडं दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा पण बैल बघा, इकडचा बैल एक नंबर आहे ना. बरं विशाल भाऊ, जोड एक नंबर जोड विशाल भाऊ, सगळी गॅरंटी राहील ना
सर्व गॅरंटी उधार देऊ शेतकऱ्याला आपण पैसे शेतकऱ्याचेच बैल आहेत.
शेतकऱ्याला उधार? हा बर, शेतकऱ्याचे ये.
याचे सांगायला 41, द्यायला 35,000 फायनल नाही म्हणा आकलं.
बरं, द्यायला 35.
हा, घरी गॅरंटी उधार देतो पण.
हा, पण उधार. हा, बैल एक नंबर आहे.
हा, ते बारीक जोडीचे सांगायला पैसा द्यायला 55, शेतकऱ्याला उधार आखलून
कोणती कोणती ही? 55 का?
फायनल गॅरंटी फुल.
फायनल 55. मित्रांनो, फायनल 55 सांगायला 65, फायनल 55. आकलून पैसे, शेतकरी असल्या जवळचे पाच असले झुपून पैसे उधार. भाऊ, मोबाईल नंबर सांगा विशाल भाऊ.
9284 278550.
9284 278550. विशाल पाटील गोंदूर. दाताला पूर्ण आले काय? बरं बरं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आजचा बाजार, गाड्या येणं चालू आहेत बाजारात. बाजार भरला आहे, गिराईक बी चांगलं आहे. एवढ्या अजून दोन बाजार चालतील चांगले, मग नंतर बाजार थंडे पडतील थोडे. मग नंतर बाजारात तेच कस्टमर ते बदला सदलावाले, ज्यांचा बैल उसपटतोय, मारतोय, कामाला तो चालत नाही, असे लोक येतील मग बाजारात. हे बघा, हे पण शेतकऱ्यांचे जोड आहे. काय किंमत आहे? किंमत
75,000.
75. कुठलं गाव तुमचं?
चिंचवार. चिंचवार.
चिंचवार. मित्रांनो, चिंचवार, मेरगाव चिंचवार ना? बरं, 75,000 किंमत सांगताय. एक बैल तर शिंग थोडं गेलेले आहे. हा एक चांगला आहे. काय लागली बाजारात मागणी दादा?
हा,
काय मागणी लागली बाजारात?
65,000. 65.
65ची. तुम्ही 75 सांगताय, मग फायनल काय अपेक्षा 70ची?
हा, 70 72.
70 72. मित्रांनो, असो काही अपेक्षा, काही टेन्शन नाही. बैल वगैरे बघा, हा बैल असा आहे. मोबाईल नंबर सांगा, कोणी गिऱ्हाईकाला सांगतो. मोबाईल नंबर सांगा.
95 27 31 78 24.
95 27 31 78 24 का?
हा, बबलू.
तुमचं नाव? बबलू चिचवारा. भाऊ, शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? चोपडे कोंडावर, अमळनेर तालुका आहे का? बरं, काय किंमत सांगताय?
70,000.
70,000. कामाची बोली सगळी का?
हो हो.
मारक्या बशा उसपड्या
हा बठा.
लागली का बाजारात काही मागणी?
मग 55.
कितीपर्यंत मागताय? 55. काय अपेक्षा आहे मग आपली?
65.
65ची. मोबाईल नंबर सांगा.
74 99 53 40 48.
74 99 53 40 48. तुमचं नाव?
मनोहर मंगा पाटील.
मनोहर मंगा पाटील.
मंगा पाटील.
ठीक आहे.
शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? आंबोडा. आजंग आंबोडा. बरं, जोडी कोणती, ही का ती? तो एकटा आहे ना? ही जोड आहे मित्रांनो. बघा हा बैल, लय ट्रॅफिक इथं बघा. आता हे सगळे गर्दी वगैरे चालू आहे इथं. हा एक गावरान आहे बघा ना, हा एक आहे त्याच्या जोडीला जोड सारखी लावली आणि हा एकटा इकडचा माडवीमध्ये. काय सांगता भाऊ जोडीची? 60,000. बरं, लागली बाजारात काही मागणी? अजून लागेल नाही? हां, नाही का? बरं, हा एक आहे, तो एक आहे, 60,000 सांगताय. आणि एकट्याचं? हां, 40,000 रुपये. बरं, ठीक आहे. मग सगळ्या कामाची बोलू ना?
सगळ्या कामाची बोली, माराची बोली.
हां, मोबाईल नंबर सांगा.
8999.
8999.
83.
83.
49.
49 02. तुमचं नाव?
सागर.
सागर. मित्रांनो, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बैल आलेले आहेत, कारण की मागचा बाजार जो होता त्या बाजारात बऱ्याच लोकांना माहित नव्हतं की बाजार चालू झाले का काय असं. पण आता बाजार चालू झाले असं मागच्या बाजारापासून भरपूर लोकांना माहिती पडलं. तर भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी बाजारात आलेली आहे. रामराम दादा, किती बैल आणलेत?
तीन आणले ते एकच राहिला बाबा.
एकच राहिला. काय सांगताय तुम्हाला?
याचं 25 आहेत सांगायचा.
किती?
25,000.
25 सांगताय.
द्यायचं 20.
द्यायचे 20.
फायनल.
फायनल.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
9960389689.
9960389689. तुमचं नाव?
हंसराज.
हां, गाव?
पाटील, जवखेडा.
जवखेडा. चालेल, ठीक आहे. इकडे जोडी दिसते. भाऊ, व्यापारी का शेतकरी आहे? बरं, मित्रांनो, शेतकरी आहे. तर जोड बघा. काय किंमत सांगता? 1 लाख.
1 लाख.
बरं, दाताला चार चार आहेत का कर कर आहे?
4 4 4 4.
चार चार आहेत. बरं मित्रांनो, दाताला चार चार दात आहे. 1 लाख रुपये किंमत सांगताय. हा पायात बघा बैल. मारक्या बश्या उसपट्या सगळी गॅरंटी, कामाची सगळी फुल गॅरंटी. बरं, मोबाईल नंबर सांगा दादा.
9767461456.
9767461456. तुमचं नाव?
पुष्पेंद्र पाटील.
पुष्पेंद्र पाटील. गाव?
निमडाळे.
निमडाळाची का? बरं, चालेल. ओळखीवाल्याला उधार द्या, अनोळखीला उधार देऊ नका युट्यूब थ्रू. मोकळे मोकळ्या बाजूचे तुम्हाला बैल दाखवतो. तिथं लय गर्दी आहे, भरपूर गर्दी मध्ये तिथं चालायला जागा नाही. तुम्हाला इथं मैदानामध्ये जे बैल आहे ते दाखवायचा प्रयत्न करू. हा एक दिसतोय गावरान खिल्लार, म्हणजे खिल्लारच आहे. भाऊ, कुठलं गाव आहे? न्याडोचे. एकच आहे का? शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
बरं, काय किंमत?
35,000 रुपये.
35,000 रुपये. दाताला पूर्ण असेल? कामालाही पूर्ण आहे का?
आम्हाला पूर्ण सर्व गॅरंटी.
मारक्या बश्या उसपट्या. बरं, काही लागली बाजारात मागणी?
मागू राहिला 28 29.
28 29. काय अपेक्षा आहे आपली? 30 32?
31 32.
31 32ची अपेक्षा. हो हो.
बैल बघा. मोबाईल नंबर सांगा भाऊ.
9699 25 59 81.
96 99 25 59 81. तुमचं नाव?
बंटी धनगर न्याडो.
बंटी धनगर न्याडो. तर चला आता पुढे दादा अजून यांचा बैल गोरा थोडं मागे आता का. हे बघा बैल बघा, एकच आहे सिंगल. दाताला किती पूर्ण का?
6 10 देणार.
6 दात आहे का? कामाला सगळी सगळी कामाची भाषा राहील.
हा, सगळ्या कामाची भाषा रे.
कुठले तुम्ही?
खडकी, मालेगाव खडकी.
मालेगाव कडकी. व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. म्हणजे एकच आणलाय?
हा, एक इकला सकाळी.
एक एकला का? याच्या जोडचा एकला का? बरं, याचं काय सांगताय?
याचे 35,000 सांगायचे.
याचे 35 सांगताय. काही लागली बाजारात मागणी?
मग 31ला मागितलं ना.
बरं, मग काय अपेक्षा फायनल?
35 फायनल.
फायनल 35. मोबाईल नंबर सांगा.
7499.
हां, 74 99 13 8500.
7499. 13. 8500.
तुमचं नाव?
श्रीराम संतोष कळमकर.
बरं बरं. कुठले दादा तुम्ही?
मंगरूळ.
मंगरूळचे. आंबेडकर मंगरूळ. बरं, काय किंमत म्हणताय?
75,000.
75,000. दाताला किती बैल? दाताला कसं काय झाले बैल?
दादाला एकदम कोरा आहेत ना.
झाले का पुरे झाले?
पुरे आहेत.
पुरे आहेत का?
हा.
कामाची गॅरंटी पूर्ण राहील?
हा मग.
मारक्या भाषा उसपट्या.
मारक्या भाषा बरोबर आहे ना.
बरं मित्रांनो, बैला बघा चालून आता पायात बघा. इकडचा हा बघा. लागली का बाजारात काही मागणी? काही मागणी लागली का?
लागले लागले ना 60,000ला.
काय अपेक्षा आहे मग आपली?
आपले आपण शेवट 71 पर्यंत.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
97.
97 30 79 43 18.
30. 79. आपलं 43. 18.
तुमचं नाव?
अशोक पाटील मंगरूळ.
अशोक पाटील मंगरूळ. मित्रांनो जोड बघा, घ्यायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, हा एक बैल देखील शेतकऱ्यांचा आहे. भाऊ कुठलं गाव? मुक्ती. बरं, काय किंमत? हा, 20,000 रुपये. बरं मित्रांनो, 20,000 आहे. मस्त छोट्या मापाचा भारी बैल आहे, छोट्या शेतकऱ्याचा कामाचा आहे. माळवीमध्ये 20,000 रुपये किंमत सांगताय. लागली का बाजारात काही मागणी? काही मागणी लागली बाजारात?
घेतला आता चालू घेतला.
तुम्ही घेतलाय? बरं, तेच म्हणतो 20,000ला घेतलाय का? बरं आहे बरं आहे. रोख घेतला का? रोख घेतला.
हा.
बरं मित्रांनो, 20,000ला घेतला यांनी. बाजारामध्ये एवढे चेवचे काय ऐकण्यामध्ये मिस्टेक होते, पण तसं त्यांनी सांगितलं मी नाही आपल्याला दिसला. 6 वाजले तरी बघा बाजारात अजून जोड्या येणं चालू आहे. 3 गाड्या पुढे, ही चौथी, हे पाचवी, बैल यायचं चालूच आहे. हे बघा, या गाडीत पण चांगले बैल दिसत आहे. हे बघा, गावरान बैल आहे. गावरान बैल तुम्हाला या बाजारात चांगले बघायला भेटेल बरं, इतर बाजाराच्या तुलनेत.
चला अजून बघू शेतकरी इकडे चालू आहे शेतकऱ्यांचा बैल बघा, गावरान आहे एकदम. हो, कुठले आहे माऊली?
सोनगीर.
सोनगिरचे आहे का? सोनगिरचे आहे मित्रांनो, वाड्यावाले दिसत आहे पण बैल बघा जवानीचे दिसत आहे. आणि गावरानमध्ये सगळ्यात महत्वाचं हे बघा जोडी चालू तिकडे वाटतं व्यापारी मागताय. ठीक आहे, व्यापाऱ्यांचा सौदा चालू असेल तर काय दाखवणार नाही तुम्हाला. शेतकऱ्यांचा माल भरपूर आला दिसतोय बघा इथं, हा पण शेतकऱ्यांचा माल आहे. हे बघा घेतली वाटतं व्यापाऱ्यांनी, केवढ्याला घेतली ते काय सांगू शकत नाही तुम्हाला. पारलाच्या व्यापाऱ्यांनी घेतली आहे. ते पण मागतात, धरणगावचे व्यापारी मागताय ते पण जोडी वाड्यावाल्यांमध्ये. मित्रांनो इथं कसं असतं माहिती का, आता बाजारामध्ये आता जर शेतकऱ्यापासून व्यापारी मागत असेल, कमी दामात मागेल, 100% मागेल, त्याला पुरवडेल त्या दामात, पण याला रोकडा पैसे द्यावं लागतं त्यांना शेतकऱ्याला, आणि तिकडे त्यांना उधार विकावं लागतं 2 दिवस 8 दिवस वापरून पैसे. तर बरेच जे शेतकरी ते व्यापाऱ्यांकडनं बैल घेणं पसंत करतात, कारण की 2 दिवस वापरून पैसे असतात म्हणून, आणि ते रोकडा रोकडा द्यावं लागतं म्हणून ते यांच्याकडनं घ्यायला थोडं कंटाळा करतात.
आमच्या नाही पाया पडा, आमच्या
वाड्यावाले कुठले? काय काय किंमत जोडीची? 2 मिनिटं फक्त. काय किंमत जोडीची? किंमत सांगा ना. हा, 95 सांगताय मित्रांनो, गावरान जोड आहे, 95,000 रुपये किंमत सांगताय. काय लागली बाजारात मागणी?
95 हा 70 60.
मागणी काय लागली? 70-60 अशी मागताय. काय अपेक्षा आहे आपली फायनल? 80-85 काय अपेक्षा आपली? बरं, मोबाईल नंबर सांगा, कोण आलं सांगतो.
96 37 16 74 96 37 16 74 61.
96 37 हां हां 16 74 61. तुमचं नाव?
अण्णा नाटू.
अण्णा.
नाटू ठेलारी.
बरं, जोड आहे. थोडं मला बघू द्या ना, बैल भारी दिसत आहे. हे बघा गावरान बैल आहे. ठीक आहे मित्रांनो, ही जोड बघा. हे दादा विकायला आले ना तुम्ही? आणि तुम्ही विकली नाही आता ही? हां, आता ही यांनी विकायला आलेली होती आणि विकली पण. चला काय रेट दिली आपण बघू. जोड बघा, चांगली जोड आहे, शेतकऱ्याच्या कामाची जोडी आहे. वळा थोडं तिकडं. बरं, कशी दिली तुम्ही आता ही?
56,000.
56ला दिली. सुरुवातीला तुम्ही काय किंमत सांगितली होती?
70 सांगितलं.
70 सांगितली होती. आणि त्यांनी सुरुवातीला काय कसे मागितले होते मग?
त्यांनी 52,000.
52 पासून मागितले आणि शेवट किती झाली? 56ला झाली. आणि तुम्ही 70 पासून बरंच खाली उतरले. बरं ठीक आहे. व्यापाऱ्यांनी घेतली का शेतकऱ्यांनी घेतली?
शेतकऱ्यांनी घेतले.
बरं, म्हणजे बरं शेतकरी शेतकरी व्यवहार आहे. तुमचं गाव कुठलं?
दुसरा नाही.
दुसाने, तालुका साक्री तालुका.
साखरे.
आणि दिली कुठे आता ही?
सांगितलं.
त्यांनी व्यवहार रोकडा आहे का मग? बरं आहे, चालेल.
हे बघा ही जोड. भैया, व्यापारी काय शेतकरी आहे?
शेतकरी.
कुठलं गाव?
चिमठावर, चिमठावर.
चिमटावड. कुठं आलंय?
मुक्तीच्या जवळ.
मुक्तीजवळ. बरं, मुक्तीजवळ चिमटावड. तालुका जिल्हा तुमचा धुळे आहे का मग? शिंदखेडा.
तालुका.
आणि तुम्ही कुठले, कुठे जवळ बोलले?
हे सवाय, आपलं सवाय मुक्ती डांगोर ना, सवाय मुक्ती डांगोर ना.
सवाय मुंगटी डांगवर. मी हे मुंगटी समजतोय. बरं, डांगवर. ते चिमटा नाही ना?
हो हो, चिमठावर, चिमठावर, चिमटाना पण आहे आणि चिमटावर पण आहे.
बरं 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 तेच थोडं कन्फ्युजन झालं. काय किंमत म्हणताय? हां, 80,000.
80,000.
दाताला पूर्ण असेल पहिला? कामालाही पूर्ण आहे का?
हो, काय वांदा.
सगळी गॅरंटी राहील. बरं, काही लागली का बाजारात मागणी? कशी मागता? 65ला ना? आपली काय अपेक्षा आहे? 70-72ची अपेक्षा आहे. मित्रांनो, 80 सांगायचे, 60-65ला मागताय, 70-72ची अपेक्षा आहे. बैल बघा माडवीमध्ये आहेत. गरीब आहेत ना? बरं, मोबाईल नंबर सांगा.
89 75 77 85 12.
89 89 74 77 85 12.
85 12.
तुमचं नाव?
चिमठावर आहे आपलं. हा, चंदन अनिल पाटील, चंदन अनिल पाटील.
चंदन अनिल पाटील. चालेल. मित्रांनो, हे पण शेतकरी आहे. आपला जास्तीत जास्त फोकस तुम्हाला शेतकऱ्यांच्या बैल दाखवण्यामागचा असणार आहे. शेतकरी तो शेतकरी सौदा जास्त हो, हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा उद्देश आहे. कुठलं गाव? बिलाडी. काय किंमत? 60,000 रुपये. बरं, कामाची बोली सगळी राहील? दाताला पूर्ण असतील ना? मारक्या बश्या उसपट्या सगळी गॅरंटी राहील. बरं, काही लागली का बाजारात मागणी? कसे? 48 49. काय अपेक्षा आहे मग आपली फायनल? 55ची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा. 95 45 61 99 14. तुमचं नाव? मोहन हिरामन पाटील. बिलाडी ना? बरं, ठीक.